Daksh police news, पहिले खाकी मग बाकी. नाशिक महानगरपालिका आयुक्त मनीषा खत्री, उपायुक्त संगीता नांदुरकर यांच्या आदेशानुसार तसंच विभागीय अधिकारी डॉक्टर प्रज्ञा त्रिभुवन यांच्या मार्गदर्शनानुसार संपूर्ण नाशिक रोड भागात असलेल्या अनधिकृत टपरीधारकांवर अतिक्रमणाची कारवाई जोरदार प्रमाणात करण्यात येते. नाशिक रोड रेल्वे स्टेशन, शिवाजी महाराज पुतळा, नारायण बापूनगर, बिटको पॉईंट आदी विविध ठिकाणी अनधिकृत टपरीधारक तसंच फेरीवाले यांच्यावर कारवाईचा बडगा उगारला जातोय. सदर कारवाईमुळे नाशिक रोडकरांकडून अतिक्रमण विभागाचं कौतुक होत आहे. या कारवाईवेळी अतिक्रमण विभागाचे प्रमुख अमित पवार, प्रभाकर अभंग, रंगनाथ मुठाळ, सिद्धार्थ गरुड यासह माजी सैनिक, ठेकेदार, कर्मचारी आदी उपस्थित होते. News bureau, Daksh police news, Nashik.